माडसांगवी शिवारामध्ये आपल्या कार्यालयात बसलेल्या शिलापूर या ठिकाणच्या वकिलावर 4 ते 5 जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना काल सायंकाळच्या दरम्यान घडली आहे. या हल्ल्यात वकिलासह आणखीन एक जण जखमी झाला असून दरम्यान आडगाव पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. हल्ल्याचं कारण अद्याप गुलदस्त्यात असून याबाबत रात्री उशिरापर्यंत आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचं काम सुरू होतं. याबाबत माहिती अशी की आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील माडसांगवी शिवारात शिलापूर या ठिकाणचे ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांचं कार्यालय असून या ठिकाणी ते दैनंदिन कामकाज कार्यालयात बसून करत असताना काल सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान 4 ते 5 अज्ञात हल्लेखोरांनी कार्यालयात शिरून धुडगूस घालत वकिलावर जीवघेणा ठार मारण्याच्या हेतूने हल्ला केल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेमध्ये कार्यालयात कामकाजासाठी आलेल्या व्यक्तीनं वकिलावरील हल्ला वाचवण्यासाठी प्रयत्न केला असता संशयितांनी काहीतरी धारदार शस्त्रानं त्याच्यावरही वार केलाय. या घटनेत जखमी झालेल्या वकिलानं प्राणघातक हल्ला करणाऱ्या एकाला पकडून ठेवलं होतं. ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. हल्ला करणाऱ्यांपैकी नाशिक रोड विभागातील पवारवाडीतील कुलथे नावाच्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास आडगाव पोलीस करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.